तर आत्ता पोचले केंद्राच्या जवळ आणि आज केंद्रामध्ये खूप गर्दी आहे. किती लवकर निघायचं म्हटलं तरी आत्ता अकरा वाजले. रिक्षा आहे तसं समोर. आणि रुद्रांश नामेल म्हणजे आज खूप रडला. त्याला यायचं होतं, पण मेन म्हणजे तो काय म्हणत होता की त्याची जी गाडी आहे ती गाडी घेऊन यायचं. एकतर मला एवढं साहित्य आणायचं आहे, एवढं कामं आहेत आणि परत तो येणार, परत त्याची गाडी, त्याच्यामुळे त्याला नाही आणलं. हॅलो नमस्कार, तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता जायचं आहे मार्केटमध्ये, कारण की खूप जास्त खरेदी करायची आणि मेन म्हणजे आज गुरुवार आहे, तर मी केंद्रामध्ये पण जाणार आहे. तर बघूयात किती वेळ लागतोय आणि दत्त मंदिरामध्ये पण जायचं आहे म्हणते, पण आत्ता आत्ता साडे दहा वाजलेत आणि खूप ऊन पडलंय. आणि मेन म्हणजे आज मी एकटी जायची, पण रुद्रांश पण म्हणतो यायचं, बघू आता तो येतोय की नाही. तो तर आवरून बसलाय, पण त्याला जर घेऊन जायचं म्हटलं ना तर खूप वेळ लागतो. म्हणून आता काय माहीत, तो जर नाही आला तर माझं लवकर आवरून येणं होईल. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. बघा आवरून बसला. येणार आहे तू बाळा मम्मीसोबत? आता ह्या मंदिरात दर्शन घेतलं आणि आत्ता जायचं आहे आपल्याला स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये. आज गुरुवार आहे, सो मला तिकडे जायचं होतं, पण लगेच म्हटलं देवीचं मंदिर समोरच आहे आणि आज गुरुवार आहे, तर म्हटलं देवीचं पण दर्शन घेऊयात. आम्ही नवरात्रामध्ये स्पेशल येत असतो इथे. सो आत्ता इथलं दर्शन झालं आणि मेन म्हणजे आत्ता खूप उशीर झाला आहे, साडे अकरा वाजले ते. आणि आता अगोदर मला केंद्रात जायचं आहे, नंतर दत्त मंदिरामध्ये पण जायचं आहे आणि मेन म्हणजे मार्केटमध्ये पण मला खूप जास्त खरेदी करायची आहे. म्हटलं चला पटकन मला लवकर निघायचं होतं घरून. एक तर आवरायला उशीर झाला, लवकर उठले तरी पण, आणि दुसरं म्हणजे रुद्रांश खूप रडला, यायचं म्हणत होता. आणि त्याला जर आणलं तर तो रस्त्याने खूप परेशान करतो. एक तर हाताला धरू देत नाही, मी माझं चलतो म्हणायचं, परत गाड्या येत आहेत, उचलून घेतलं तर एकतर साहित्य घ्यायचं का त्याला उचलून घ्यायचं. म्हटलं चला रडला थोडा वेळ तरी काही हरकत नाही, पण आज खूप जास्त काम आहे.
सो म्हणजे रिक्षा पॉईंटपासनं लई तर लई दहा मिनटं लागतील केंद्रामध्ये जायला. म्हणजे एवढं जवळ आहे, पण दरवेळेस आलो तर नाही येणं होते जास्त करून. तर आज स्पेशल गुरुवार आहे आणि मेन म्हणजे मी आज केंद्रात जाण्यामुळे मी आज मार्केटमध्ये आले, नाहीतर मी उद्या परवा पण येऊ शकत होते. पण म्हटलं आज मला आज केंद्रात जायचं, कारण एक महिना झालं मला केंद्रामध्ये जायचं आहे, पण मार्केटमध्ये यावं लागतं त्याच्यासाठी, म्हणजे सिटीमध्ये यावं लागतं, त्याच्यामुळे मी केंद्रामध्ये नाही गेले. आज मी स्पेशल टाईम काढून आले. खूप ऊन पडले बघू शकता, आत्ता साडे अकरा वाजले ते. इथं खूप छान पाणी वगैरे आहे आणि ह्याच्यामध्ये कासव पण आहे. एक मिनिट, इथं कासव दिसतं. हो, ते आत्ता मध्ये गेलो, आत्ता इथं कासव होतं. रुद्रांशला इथे यायला खूप आवडतं, खूप. तर आत्ता गणपती मंदिराचं दर्शन घेतलं आणि आत्ता जायचं आहे केंद्रामध्ये. तर चला आता निघूयात. आता इथलं दर्शन झालं, आता जाऊया केंद्रामध्ये. असं वाटायला मी फक्त फिरण्यासाठीच आले, म्हणजे दर्शनासाठीच आले, पण मला खरेदी पण खूप करायची. तर इथून केंद्र अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. आज खूप गर्दी आहे शापूर मंदिरामध्ये गर्दी, आता केंद्रात तर खूप गर्दी असते. तर आत्ता पोचले केंद्राच्या जवळ आणि आज केंद्रामध्ये खूप गर्दी आहे. सो आत्ता केंद्रामध्ये दर्शन झालं आणि आज आहे गुरुपोष अमृत दिवस, तर त्याच्यासाठी खूप जास्त गर्दी आहे. आणि आत्ता जाऊयात आपण दत्त मंदिरामध्ये. आत्ता दत्त मंदिर म्हणजे मी रिक्षा पॉईंटने आले ना, मला कमीत कमी वीस मिनटं लागले येण्यासाठी.
तर मार्केटमध्ये जेव्हा आम्ही खरेदी करतो ना, त्या तिथंच दत्त मंदिर आहे. तर आता अजून इथून जायला वीस मिनटं लागतील. तर चला, रिक्षा भेटल्या तर रिक्षाने जाऊया, नाहीतर मग पायी चालत जाऊया. रिक्षाने गेल्यापेक्षा चालत जाण्याचा एक फायदा आहे की आपण जेवढं म्हणजे चलू ना, एकतर घरी असल्यावर चालणं पण होत नाही मेन म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवढं आपण चालत फिरू ना तेवढं म्हणजे सगळं माहीत होतं. फर्स्ट टाईम मी केंद्रात आले तेव्हा मला कुठून आलो आणि काय काहीच समजलं नाही. पण आत्ता मी तीन चार वेळेस आले तर आत्ता म्हणजे लक्षात बसलं की त्या साईडने जायचं, त्या रोडने जायचं. तर पायी फिरल्याचे फायदे जास्त आहेत रिक्षाने फिरल्यापेक्षा. खूप जर लांब असेल तर रिक्षा करायचा, नाहीतर मी ते जास्त पायीच फिरत असते. ऊन पडले आणि रुद्रांशला ड्रेस घेतला त्याच्या बड्डेसाठी. तर आता आले दत्त मंदिरामध्ये.